हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या आज आपण लापशी बनवतोय. हे बघा, लापशीची कणी घेतली मी, पाकडून नीट करून घेतलेली. तूप घेतलंय थोडंसं आणि तेल. पाऊस आला वाटतं. सुंठ बडी घेतली आणि वेलची बारीक करून घेतली आणि गूळ घेतला अर्धा किलो. कढई ठेवली आहे बघा, पाणी गरम केलं आहे, उकळून घेतले. चला आता आपण लापशीची कणी भाजून घेणार आहे. तूप टाकले मी, थोडासा तेलाचा पण वापर करणार आहे, तूप नाही जास्त माझ्याकडं. चला आता कणी आपण नाही ना लापशीची चांगली भाजून घेऊ खमंग लाल होईपर्यंत. आता उलटी पालटी करत राहायचंय सारखं, खाली लागून द्यायची नाही, चांगली भाजून घ्यायची आपल्याला. कमी गॅसवर भाजायचे. भाजत आली आता आपली लापशी. आता उकळवलेलं पाणी ना ते आपण वतून घेणार आहे याच्यात. शिजल लापशी एवढ्या अंदाजाने आपल्याला पाणी वतायचे, खाली करपून द्यायची नाही फक्त. चला आता पाणी ओतून घेऊ आपण उकळलेलं. पाणी ओतून आता हलवायचे आपल्याला चांगलं, झाकण ठेवायचे. चला आता आपण शिजली का बघूया. शिजत आली, शिजली चांगली लापशी. आता आपल्याला बडीशेप, वेलची पावडर आणि सुंठची पावडर टाकायची. मी एकत्र घेतले सगळं बारीक करून. आणि गूळ टाकायचा आपल्याला, अर्धा किलोला अर्धा किलो गूळ मी टाकलाय. चांगलं हलवून घ्यायचं म्हणजे गूळ विरघळतो.
झाकण ठेवायचं आता आपल्याला. गूळ विरघळत आलाय आपला. गूळ पण विरघळत आलाय आणि लापशी पण आता शिजली चांगली आपली. हलवून घ्यायचं चांगलं, खाली लागून द्यायची नाही. चला तर आता आपली लापशी तयार आहे. या खायला. कशी झाली सांगा. लग्नात बनवते तशी लापशी बनवली मी. हे बघा माऊली आमचा घेऊन बसलाय खायला. दे दे करत होता सारखा. दिली मग त्याला थोडीशी. या तुम्हाला म्हणतो या खायला, या खायला. माऊली बोलावतो लापशी खायला या. लग्नात बनवते तशी लापशी बनवली मी. कशी झाली सांगा. लाईक करा, शेअर करा.